नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला शनिप्रदोष केल्याने काय लाभ मिळतो व पूजाविधी सांगणार आहे, तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. शनिप्रदोष दोन कारणांसाठी शुभ आहे. प्रदोषम व्रत भगवान शिवाला समर्पित आहे आणि जेव्हा तो शनिवारी पडतो तेव्हा तो अधिक शुभ असतो, कारण तो भगवान शिव तसेच शनीसाठी विशेष दिवस असतो. शनिदेवांचे गुरु भगवान शिव आहेत, त्यामुळे दोन्ही देवांचे शुभ आशीर्वाद तसेच कृपा मिळते. प्रदोष पूजा ही दिवस मावळायच्या आधी 10 ते 15 मिनिटे तसेच दिवस मावळल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी पूजा केल्यास भगवान शिव, माता पार्वती तसेच भगवान शनिदेव यांची असीम कृपा मिळते. संध्याकाळी शमी वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा मातीचा दिवा लावावा, त्यात लाल वात घालावी. प्रदोष काळात पृथ्वीवर भगवान शिव व माता पार्वती यांचे संध्याकाळी आगमन होते, त्यामुळे त्यांची विधिवत पूजा करावी व भेटस्वरूप काहीही अर्पण करावे, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रदोष केल्याने संतानप्राप्ती होते, तसेच इच्छुक वर किंवा वधू प्राप्त होते. शिवचालिसा व शनिप्रदोष व्रताचे पठण करावे. शनी प्रदोषाच्या दिवशी शिवलिंगावर पाणी, काळे तीळ आणि शमीपान अर्पण केल्याने शनिदेवांचे अशुभ प्रभाव नष्ट होतात. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. ओम शम शनैश्चराय नमः.